नमस्कार मंडळी, दिवाळीच्या सुट्ट्या आहेत तोपर्यंत असंच मला लपून छपून व्हिडिओ काढायला लागणार आहे. तर आज मी खूप अशा छान टॉपिकवर तुमच्याशी बोलणार आहे. टॉपिकवर नाही, अशी एक तुम्हाला पावडर सांगणार आहे, कारण टॉपिकवर बोलायचं म्हटलं की तुम्ही तिथूनच व्हिडिओ स्किप करता, कारण बाकीचं ऐकण्यामध्ये काय इंटरेस्ट कुणाला नसतो. तर बॉडी मेंटेन ठेवायची असेल आणि चेहरा महत्त्वाचा आहे तुमचा, कारण तुम्ही वजन कमी करता पण चेहऱ्यावरचा ग्लो निघून जातो. चेहऱ्यावरचा ग्लोसुद्धा निघून गेला नाही पाहिजे, तुम्हाला अशक्तपणासुद्धा वाटला नाही पाहिजे. सगळं खाऊन पिऊन वजन कमी करायचं, पण त्याला एक सपोर्ट म्हणून एक पावडर तयार करायची आणि ती पावडर जर तुम्ही कंटिन्यू 10 ते 15 दिवस पिला तर तुम्हाला तुमच्या वजनामध्ये बदल जाणवणार आहे. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे कसं होतं माहिती आहे का, वजन कमी करत असतो पण स्किन गळायला लागते. स्किन गळली नाही पाहिजे. स्किन का गळते हा मला कमेंट आली होती. तर तुम्ही प्रोटीनचा जो इंटेक आहे, म्हणजे तुम्ही प्रोटीन घेत नाही, वजन कमी करायचे म्हणून. माझ्या ऑफिसमध्ये एक मुलगा होता, त्याला वजन कमी करायचं होतं म्हणून तो सकाळ दुपार संध्याकाळ कंटिन्यू काकडी आणि फळं, काकडी आणि फळं. नॅचरल शुगरसुद्धा धोका देते. कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात केली ना तर ती शरीराला त्रास देते. त्यामुळे वजन कमी करायचं ना 3 ते 6 महिने ठीक आहे. कोणती गोष्ट तुम्हाला काय रुटीन वगैरे फॉलो करायचं आहे 3 ते 6 महिन्यांनी, असं नाही की 6 महिने झालेत म्हणून मग सगळं बाहेरचं खायला कसंही खा, तसं नाही. थोडेसे ड्रास्टिक चेंज होऊ शकतात, आपण करू शकतो त्याच्यामध्ये, पण अगदीच असा मोठा बदल करायचा नाही आहे. पण 3 ते 6 महिने जर व्यवस्थित तुम्ही सगळं पाळलं ना, नक्की तुम्हाला तुमचं वजनामध्ये फरक जाणवेल. तर जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत आणि ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे, सणसूद पाळून, पाहुण्यांचं मान राखून इन the sense, sorry Anvi आली होती पाणी प्यायला. हे दिवाळीच्या सुट्टीमध्ये पोरांची सुट्टी काय परवडत नाही, तुम्हाला परवडते का कमेंट करून सांगायचं आहे. खायला प्यायलाच घरी येतात आणि 100 वेळा दरवाजा वाजवायला यायचं, काही काम नसतं, फक्त पोरांची भांडणं आणि हे सोडवण्यातच सगळे दिवस जात आहेत माझे. तर तुमचं कसं चाललंय ते पण कमेंट करून सांगा. तर मी आज जे तुम्हाला सांगणार आहे ना त्याचे पण काही फायदे आहेत, तोटे केव्हा आहेत ते पण सांगते. आता मी तुम्हाला सांगते की ही पावडर जर तुम्ही सकाळी उपाशी पोटी पिली, आता असं नाही की पाण्यातच पिली पाहिजे, ते तुम्ही फ्रूट सॅलडमध्ये टाकू शकता, तुम्ही दह्यामध्ये घेऊ शकता, ज्यूसमध्ये टाकू शकता, अशा किंवा तुम्ही एखादी खीर बनवली त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता काय काहींना कसं होतं, दाताखाली बी आली की आवडत नाही, त्यांच्यासाठी ही पावडर आहे. नाहीतर रेग्युलर तुम्हाला माहिती आहे मी काय सांगते ती. याच्यामधून तुम्हाला ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मिळतात, तुमचा मेटाबॉलिझम आहे तो फास्ट होतो. पण लक्षात घ्या, तुम्ही ही पावडर घेतली आणि जर पाणी भरपूर पिलं नाही तर त्याचे तोटे होतात, आणि कच्चे जर बिया खाल्ल्या तरीसुद्धा तोटे होतात. आता तुम्ही म्हणसाल की आधी सगळं सांगतीये आणि मग पावडर सांगते, फरक काय पडतो तुम्हाला सांगते.
घाईघाईमध्ये मी जर सुरुवातीला तुम्हाला गोष्ट सांगितली तर तुम्ही व्हिडिओ तिथून स्किप करता आणि नंतर त्रास होतो. जर टर्म्स अँड कंडिशन्स शिवाय जर एखाद्या पेपरवर सही केली तर खूप मोठा घोटाळा होऊ शकतो. तसं एखादी गोष्टीची अर्धवट माहिती घेतली आणि ती जर गोष्ट तुम्ही अंमलात आणण्याचा प्रयत्न केला किंवा ती गोष्ट जर खाल्ली ना तर त्याचा तोटा होतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगते, मी डायरेक्ट सुरुवातीला तुम्हाला पावडर कशी बनवायची सांगितली, तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून पिली पण तुमच्या शरीरामध्ये पाणीच गेलं नाही किंवा तुम्ही कच्चे दाणे खाल्ले, कितीही दिवस खाल्ले, रोजच खाल्ले, सकाळ दुपार, तर तसं नाही. प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक त्याची व्हॅल्यू असते, त्याला एक घेण्याची पद्धत असते. ती जर चुकली ना तर सगळं फसू शकतं. म्हणून तुम्हाला मला सांगायचं होतं की मी सुरुवातीला सगळ्या गोष्टी सांगते की ही पावडर घेताना ही पावडर पाण्यामध्ये घ्या, कशामध्ये, दह्यामध्ये घ्या, कस्टर्डमध्ये घ्या, कशामध्ये घ्या, खिरीमध्ये घ्या, पण ही पावडर घेतल्यानंतर दिवसभरात तुम्हाला नॉर्मल पाण्यापेक्षा 2 ते 3 ग्लास जास्त पाणी प्यायचं आहे. तर ही पावडर बनवायची कशी ती मी सांगते तुम्हाला. तर अर्धा वाटी, सॉरी डिस्टर्बन्स आला, भांडण लागली पोरांचे, अर्धा वाटी चिया सीड्स घ्यायचेत, चिया सीड्स घ्यायचेत आणि ते मिक्सरला बारीक करायचेत. तुम्ही त्याला भाजूही शकता, पण उडतात अंगावर, भाजले तरी चालतात, थोडेसे भाजले आणि कच्चे घेतले तरी चालतात. कच्चे खायचे नाही, कच्चे मिक्सरला बारीक केले तरी चालतात. आता ज्या वेळेला घ्यायचे आहेत ना त्याच्या आधी अर्धा तास तरी किमान त्याला आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. 1 चमच्याच्या वर चिया सीड्स घ्यायचे नाहीत, सीड्स घ्यायचे नाहीत, त्याची पावडर घ्यायची आहे. त्याचं जेल तयार होतं आणि ते जेल तुम्ही खिरीमध्ये, दह्यामध्ये टाकू शकता. तुमच्या दाताखाली ती बी आवडत नसेल तुम्हाला आणि त्याला पाणी ॲब्झॉर्ब करायला जास्त लागतं, त्यामुळे पाणी जास्त प्यावं लागतं. त्यामुळे तुम्ही जर चिया सीड्सची ही पावडर पित असाल तर तुम्हाला रेग्युलरपेक्षा 2 ग्लास पाणी जास्त प्यायचं आहे, कारण आपल्या बॉडीला हायड्रेटेड राहणं गरजेचं आहे. बॉडी डिहायड्रेट कंडिशनमध्ये नाही गेली पाहिजे. म्हणजे पूर्ण काय म्हणतो ते, एखादं बघा ना, आपण एखादी गोष्ट भिजत ठेवली तर ते पूर्ण पाणी सोक करून घेते. त्यामुळे चिया सीड्सचा हा एक तोटा असतो की तुम्ही जर पाणी नाही ना पिलं तर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं चिया सीड्स पिण्यापेक्षा तुम्ही पावडर प्रेफर करा, ते जेल प्या. तुम्ही बॉडी तुमची व्यवस्थित जर तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही सकाळी उपाशी पोटी प्या, नंतर त्याच्यानंतर हेवी नाश्ता करायचा नाही. तुम्ही चिया सीड्सचं जेल पिल्यानंतर तुम्ही जर हेवी नाश्ता केला तर ॲक्च्युली तो पोटात जातच नाही, तुमचं पोट भरलेलं असतं, पण त्रास होऊ शकतो. त्यामुळे जास्त रेग्युलरपेक्षा जर त्या दिवशी चिया सीड्सचं जेल तुम्ही पिताना त्या दिवशी तो एवढा हेवी नाश्ता करायचा नाही, रेग्युलरपेक्षा थोडासा हाफ केला तरी चालेल. आणि एकदाच घ्यायचे, दिवसातून 100 वेळा पीत बसायचं नाही. ते काय सब्जाचं बी नाही आहे, कारण सब्जाचं बी आणि चिया सीड्समध्ये खूप जणांना डिफरन्स कळत नाही आणि ते चिया सीड्स म्हणून, सब्जाचं बी म्हणून सुद्धा चिया सीड्स पितात. तर असं करू नका, समजून घ्या व्यवस्थित, तुमच्या शरीराला तोटे होतील.
पण चिया सीड्सना वजनाचं लांब राहू द्या, पण स्किन एक नंबर होते खरंच. स्किन म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर जे तेज आहे ना ते टिकून राहतं चिया सीड्समुळे. आणि मेन म्हणजे अजून काय होतं माहिती आहे का, काय म्हणतो आपण ते, अँटी एजिंग प्रॉपर्टीज त्याच्यात जास्त असतात. म्हणजे आपण म्हणतो ना एखादी बाई असते 30-40 वर्षाची असते, पण ती 30 वर्षाची किंवा 30-35 सारखी कमी एज वाटतं. तसं चिया सीड्स जर तुम्ही रेग्युलर घेतले ना, अतिप्रमाणात काही घ्यायचं नाही आहे तुम्ही. ज्यांना नंतर 10 दिवस झाल्यानंतर फरक जाणवला की नंतर तुम्ही आठवड्यातून 2 वेळाच घ्या, 3 वेळाच घ्या, जास्त प्रमाणात घेतले नाहीत तरी चालतात. तोटे असे एवढे नाही आहेत, पण पाण्याचं प्रमाण जर चुकलं, प्रवासात वगैरे पाणी तुम्ही नाही पिलं तर त्याचा तुम्हाला तोटा होऊ शकतो, एवढंच सांगायचं होतं. तर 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 खूप सारे वेगवेगळे तुम्हाला पावडर, ड्रिंक, कोल्ड ड्रिंक सांगत आहे ज्यानं की तुमचं वजन कमी होईल. आणि हे मी अनुभव घेतलेला आहे, सगळं मी ट्राय करून बघितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमचं वजन नक्की कमी होईल आणि मनातून पॉझिटिव्ह राहा, नक्की वजन कमी होईल. तर जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोण कोण चिया सीड्सचं जेल करून पिणार आहे ते पण कमेंट करून सांगा. अति वापर करायचा नाही, 10 दिवस फक्त. बाय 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 करा बाळा, भांडून आले पिल्लू आमचं.